नमस्कार, तुम्ही पाहत आहात Taaza Khabar अठरा मराठी, महाराष्ट्राच्या ताज्या टॉप अठरा ब्रेकिंग न्यूजचा विशेष बुलेटिन. राज्यातील राजकीय वातावरण तापले. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकारण तापले आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिकसह प्रमुख शहरांमध्ये पक्षांची रणनीती आखली जात आहे. युती, जागावाटप आणि उमेदवार निवडीवरून बैठकींना वेग आला आहे. शिवसेना मनसे युती चर्चे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे यांच्यातील युती चर्चांनी वेग घेतला आहे. मुंबई महापालिकेतील जागावाटप हा प्रमुख मुद्दा ठरत आहे. कार्यकर्त्यांमध्ये मात्र उत्सुकता आणि संभ्रम दोन्ही पाहायला मिळत आहे. मुंबई अंधेरीत भीषण. मुंबईच्या अंधेरी पश्चिम भागातील एका व्यावसायिक इमारतीच्या टेरेसला आग लागली. अग्निशमन दलाच्या तत्पर कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नाशिकमध्ये महाविकास आघाडीची सहमती. नाशिक महापालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीमध्ये जागावाटपावर सहमती झाली आहे. सुमारे शंभर जागांबाबत निर्णय झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लवकरच अधिकृत घोषणा अपेक्षित आहे. नागपूरमध्ये नववर्षासाठी कडक बंदोबस्त. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागपूर शहरात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. फटाके फोडण्यावर निर्बंध लावण्यात आले आहे. सार्वजनिक ठिकाणी अतिरिक्त पोलीस तैनात राहणार आहे. मानव तस्करी प्रकरणात मोठी कारवाई. मानव तस्करीच्या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. त्रेपन्न आदिवासी कामगारांची बंधनातून सुटका करण्यात आली. या प्रकरणात अनेक आरोपींविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहे. लातूरमध्ये बार मालकाची हत्या. लातूर जिल्ह्यातील एका बार मालकाची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली. जुन्या वादातून हा प्रकार घडल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर अपहरण प्रकरण. छत्रपती संभाजीनगरमध्ये संपत्ती वादातून एका महिलेचे अपहरण करण्यात आले होते. पोलिसांच्या तातडीच्या कारवाईमुळे महिला सुरक्षित सुटली आहे. आरोपींविरोधात गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. रायगडमध्ये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरण. रायगड जिल्ह्यात बोगस दिव्यांग प्रमाणपत्रांचा मोठा प्रकार उघडकीस आला आहे.